आपण जे आंदोलन केले त्या आंदोलनासाठी मला आज सकाळी सांगितलं की बाबा काल सांगितलं होतं की आपण इथं बसणार आहेत. मी म्हणलं आपण निश्चित इथं बसावं, मी सुद्धा तिथं भेटायला येणार आहे. आपण जे आपलं आरक्षणाची मागणी केलेली आहे त्या आरक्षणाच्या मागणी संदर्भातली माझी भूमिका आपण सगळ्यांनी बघितलेली पण आहे. त्या बाबतीमध्ये निश्चित आपण सभागृहामध्ये जिथं तुम्ही आम्हाला अधिवेशनामध्ये पाठवसाल तिथं या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडण्याचं काम मी भविष्यामध्ये करेल, हा शब्द मी तुम्हाला देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, भैया साहेबाला आमच्या धनगर समाजाच्या वतीनं पत्र दिलं. भैया साहेबांनी सांगितलं की बा आमचे काही जे प्रश्न आहेत धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीचे, भैया साहेब म्हणले सभागृहामध्ये प्रश्न मांडतो आणि निवेदन स्वीकारतो आणि मुख्यमंत्र्याचं पत्र तुम्हाला देतो. भैया साहेबांना फक्त एवढं जेव्हा सभागृहात बोलतात तेव्हा फक्त म्हणतात की धनगर समाजाला आरक्षण पाहिजे, पण ज्या वेळेस आमचा प्रश्न उपस्थित करायचा तो आमचा मुख्य प्रश्न आहे धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी. आम्ही नव्याने आरक्षण मागत नाहीत आणि तो प्रश्न भयानं असा मांडावा की बा धनगर समाजाला नव्याने आरक्षण नकोय, जे काही घटनेमध्ये आरक्षण आहे त्या घटनेच्या कलमाची तरतूद लवकर करून त्याच्या दुरुस्ती करून धनगर समाजाला एस टी आरक्षण हेच पाहिजे आणि तेच असाच प्रश्न भैया साहेबांना विधान भवनामध्ये मांडावा. भैया साहेबाकडून एकच अपेक्षा होती, भैया साहेबांना फक्त म्हणायचं होतं की धनगर समाजाला माझ्याकडून जाहीर पाठिंबा, ते म्हणले नाहीत. ते म्हणले की बाबा निवेदन देतो, मुख्यमंत्र्याला पत्र पाठवतो आणि मी सभागृहामध्ये प्रश्न मांडतो.
आमदार साहेबांनी आमच्या आता आम्ही आम्ही ध धरणे आंदोलन जे हे जे दोन तासाचं केलेलं आहे ते आमदार साहेबाच्या कार्यालयावर केलेलं आहे. तर कार्यालयावर आमदार साहेबांनी आम्हाला आता भेट दिली धरणे आंदोलनाच्या ठिकाणी येऊ, तर त्यांनी निवेदन वगैरे स्वीकारलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही विधानसभेमध्ये जाऊन हे प्रश्न तुमचा नक्कीच मार्गी लावण्याचा प्रयत्न करू, सांगू तिथं विधानसभेवर बोलू तुमच्या या प्रश्नाचं उत्तर. तर आम्हाला तसं तसं संबोधन केलेलं आहे. आणखीन आता जर शासन आमदार साहेबाकडून एवढीच आमची अपेक्षा आहे की धनगर समाजाची अंमलबजावणी ठामपणे हे मुद्दा मांडायला पाहिजे आणि आक्रमकतेने आमचा मुद्दा जेवढं होईल तेवढं समाज खूप पेटलेला आहे ह्याची एक सरकारला दिशा दाखवायला पाहिजे हे आमचं म्हणणं आहे सम आमदार साहेबाच्या वतीनं. दुसरी गोष्ट, सरकारनं जर आमच्या धनगर समाजाच्या लढ्याला या जर अंमलबजावणीचा विषय जर नाही मांडला किंवा नाही हाता हाताशी घेतला तर आमचा धनगर समाज हा रस्त्यावर आक्रोश होऊन आक्रोश मोर्चे काढून सुद्धा आणखीन समा या सरकारवर खूप मोठं स- संकट उभं करू शकेल असं मी सं याला आव्हान करतो सरकारला. धनगर समाज हा नुसता शांत नसून तर आक्रोश बी व्हायला असं हे करू शकतो, होऊ शकतो, हे सम सरकारला आम्ही संबोधू शकतो.
जो आमचे दीपक भाऊ बोराडे जालना येथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, त्यांच्या सूचनेप्रमाणे आज आम्ही त्यांच्या घरा घरासमोर अ, असा विषय होता धरणे आंदोलनाचा, पण त्या इथं त्यांच्या ऑफिस समोर आम्ही आज बसून धरणे आंदोलन केलेलं आहे. ते निवेदन घेण्यासाठी आले असता त्यांनी निवेदन स्वीकारले व त्यांनी असं असा शब्द दिला की बाबा मला तुम्ही जिथं पाठवलं तिथं मी जाऊ गे गेल्यानंतर नक्कीच तुमचा प्रश्न उपस्थित करील आणि एस टी आरक्षणाची अंमलबजावण्यासाठी मी माझ्या परीने प्रयत्न करेल. यानंतरचे दीपक भाऊ बोराडे हे नेहमी आम- आम्हाला जसे तिकून अं, आदेश देत आहेत त्या आदेशाप्रमाणे आम्ही आज उद्या एक तारखेला जर शासनाने या दोन दिवसात दीपक भाऊ बोराडे यांचं उपोषण नाही उठवलं, शासनाला जाग नाही आली, तर आम्ही एक तारखेला चक्काजाम आंदोलन वसमत येथे करणार आहेत.